नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही योजना आहेत या योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या सर्व पात्र लाभार्थ्यांना या चालू महिन्याचे हप्ते आलेले आहेत मित्रांनो. तर या संजय गांधी निराधार योजनेमधील श्रावणबाळ योजना असेल आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या दोन राज्य आणि केंद्र पुरस्कृतमधून इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना असतील, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग योजना असेल, अशा काही योजनांचा लाभ घेणारे लाभार्थी आहेत यांच्या आर्थिक अनुदान या महिन्याचे मंजूर झालेले आहेत. तर याबाबत महत्त्वपूर्ण माहिती आपण या दिलेल्या शासनाच्या GR मध्ये जाणून घेणार आहोत. याच्यामधील प्रस्तावना आणि शासन निर्णय याच्यामध्ये काय घेतलेला आहे सविस्तर माहिती आपण पाहून घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला भेटतील. तर पहा मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने हा GR निर्गमित केलेला आहे. यातील प्रस्तावना आपण थोडक्यात समजून घेऊया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजना राबवण्यात येतात. यातील काही योजना आहेत ते राज्य पुरस्कृत आणि केंद्र पुरस्कृत अशा दोघांमार्फत हे योजना राबवल्या जातात. पात्र लाभार्थ्यांना याच्यामार्फत जे काही आर्थिक अनुदान आहे त्यांना प्रत्येक महिन्याला वितरित केलं जाते. डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलमार्फत करण्यात येत आहे, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. ज्यांचे आधार कार्ड बँकेशी लिंक आहे अशांना डायरेक्ट त्यांचे बँक अकाउंट खात्यामध्ये हे आर्थिक अनुदान मंजूर केले जाते. याच्यामध्ये एजंट वगैरे कोणाचे आता जे काही अडचण होती शासनाने हे मिटवलेले आहे. त्यानंतर पहा, राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे ऑगस्ट 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य हे DBT पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येत आहे. आता सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025चे अर्थसहाय्य हे DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करायचे आहे. त्यासाठी सदरहू योजनेकरिता जी काही लाभार्थ्यांना मंजूर झालेली जी रक्कम आहे ते शासनाच्या स्टेट बँकेमध्ये पाठवण्यात आलेले आहे आणि त्या स्टेट बँकेकडून प्रत्येक लाभार्थ्यांच्या वर्गवारी करून त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे पैसे स्टेट बँकेकडून पाठवले जातात.
तर यातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय पहा. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. मगाशी माहिती पाहिल्याप्रमाणे 2024 पासून हे DBT पोर्टलद्वारे पैसे जमा करण्याचे वितरण हे चालू झालेले आहेत. हे लाभार्थ्यांना अगदी एक चांगलंच महत्त्वाचं फायदा ठरलेला आहे, कारण याच्या आधी एजंटद्वारे काहींना पैसे द्यावे लागत होते, तर हे आता अडचण मिटलेली आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील जे काही पात्र लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना सप्टेंबर 2025 चे अर्थसहाय्य हे DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता म्हणजे जे रक्कम मंजूर झालेली आहे ते स्टेट बँकेकडे पाठवण्यात आलेले आहे. स्टेट बँकेद्वारे जे प्रत्येक लाभार्थी आहेत अशा संजय गांधी निराधार योजनेमधील राष्ट्रीय केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत असे काही योजनेमधील लाभार्थी आहेत त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये स्टेट बँकेकडून हे जे काही रक्कम आहे ते पाठवली जाते. त्यानंतर मित्रांनो, आपण खालील दिलेल्या तक्त्यामध्ये पाहू शकतो प्रत्येक योजनेसाठी किती रक्कम मंजूर झालेली आहे आणि DBT खात्यात वर्ग केलेली रक्कम किती आहे आणि DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना पाठवायची रक्कम किती आहे ते आपण तक्त्यामध्ये सविस्तर पाहून घेऊ शकता. मित्रांनो, याच्यामध्ये विविध योजना आहेत, यातील 6 योजनांना वेगवेगळे जे काही रक्कम मंजूर झालेली आहे आणि पोर्टलद्वारे किती रक्कम पाठवायची आहे सविस्तर या तक्त्यामध्ये सांगितलेले आहे. तर आपण सविस्तर या तक्ता पाहून घेऊ शकता. तर पहा, याच्यामधील वेगवेगळे जे योजना आहेत अशा प्रकारचे 6 योजना याच्यामध्ये सांगितले गेलेले आहेत आणि प्रत्येक योजनेची रक्कम देखील या तक्त्यामध्ये सांगितले गेलेले आहेत. असे जे काही अर्थसहाय्य वितरण जे DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहेत, तर चालू महिन्याचे वितरण करण्याचे काही लाभार्थ्यांना मंजुरी देखील झालेली आहे. तर काही लाभार्थ्यांना हे चालू महिन्याचे हप्ते भेटलेले नसतील तर येत्या 2-3 दिवसामध्ये प्रत्येक लाभार्थ्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे हप्ते मंजूर होतीलच मित्रांनो. तर काहींच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे हप्ते मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही आपल्या सर्व लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण आणखी एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.